ताई, मी सांगितलं पाहिजे, या देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत, या राज्याच्या पोलीस महासंचालक महिला आहेत, महिला आयोगावर पण महिलाच आहे दुर्दैवानं, <laughs> तरी महिलेला न्याय मिळत नाही. लाडकी बहीण असं म्हणणाऱ्या लोकांनी लाडक्या बहिणीच्या जाहिराती करण्यापेक्षा सुरक्षित बहिणींच्या जाहिराती करण्याची गरज आहे आणि बहिणींना सुरक्षितता कशी मिळेल त्यासाठी प्रयत्न करावेत. मी आज उपस्थित केलेल्या प्रश्न याच्या उत्तराच्या प्रतीक्षेत आहे. आणि हो, आम्ही महिला आयोगावर सुद्धा रीतसर कायदेशीर कोर्टात जात आहोत.
महिला आयोगाच्या विरोधात कायदेशीर काय कारवाई करणार म्हणजे काय?
नाही, मला कायदेशीर कोर्टात जावं लागेल की आयोगावरची व्यक्ती आपल्या जो कॉन्स्टिट्युशनल प्रोटोकॉल आहे त्या कॉन्स्टिट्युशनल प्रोटोकॉलच्या बाहेर जाऊन जे त्यांच्या फ्रेमवर्कमध्ये नाही आहे, जे त्यांच्या कार्यकक्षेत नाही, तिथे आउट ऑफ the box जाऊन जर पॉलिटिकल इंटरफिअरन्स करत असतील त्यांनी करावा. आपल्या पॉलिटिकल सर्व्हाइव्हसाठी, आपल्या पॉलिटिकल ग्रोथसाठी त्यांनी भाजपकडे जावं, शिंदे काय कुठं जायचं त्याच्याबद्दल काही माझं म्हणणं नाहीये, त्यांनी करावं ते. पण त्याच्यासाठी त्या जर एखाद्या लेखमातेवर चिखलफेक करत असतील तर ते आम्ही कधीही सहन करणार नाही. ताई, मी सांगितलं पाहिजे, या देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत, या राज्याच्या पोलीस महासंचालक महिला आहेत, महिला आयोगावर पण महिलाच आहे दुर्दैवानं, <laughs> तरी महिलेला न्याय मिळत नाही. लाडकी बहीण असं म्हणणाऱ्या लोकांनी लाडक्या बहिणीच्या जाहिराती करण्यापेक्षा सुरक्षित बहिणींच्या जाहिराती.